आज आहे ना मी काळ्या वाटाण्याची मटणाचा मसाला घालून मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. त्याचं काय झालं, आज सगळ्यांना मटण किंवा चिकन काहीही खाण्याची इच्छा झाली होती आणि हे सुद्धा घरी नव्हते, त्यामुळे भाजीला आणून देणार कोण आणि खाण्याची तर खूप इच्छा झाली होती. मग मस्त अशी काळ्या वाटाण्याची मटणाचा मसाला घालून चमचमीत अशी भाजी बनवली. काय केलं, काळे वाटाणे घेतले, आपले गावरान वाटाणे असतात ना ते घेतले आणि कोमट पाण्यामध्ये भिजत घातले एक 5 ते 6 तास. तुम्ही जर सकाळी बनवणार असाल ना तर रात्री भिजत घालायचे. तर मी ते दुपारच्या जेवणासाठी बनवले होते, तर सकाळी लवकर उठल्या उठल्या मी हे वाटाणे कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि हे बघा छान असे वाटाणे आपले भिजलेले आहेत. आता हे वाटाणे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कडधान्य व्यवस्थित शिजतं आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण हे वाटाणे शिजायला जरासा वेळ लागतो नेहमीच्या कडधान्यापेक्षा. तर वाटाणा कुकरला शिजायला लावलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी काळं वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे. आता काळं वाटण आपण मटणाला जसं बनवतो ना अगदी सेम, काहीच फरक नाही, अगदी सेम तसंच आपल्याला बनवायचं आहे. म्हणजे कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, खडे मसाले, धने वगैरे सगळं भाजून त्याचं वाटण करायचं आहे. आणि आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. तर कढई तापायला ठेवलेली आहे मी, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. आता आपण नॉनव्हेजसारखी ही भाजी बनवणार आहे, म्हणजे चिकन मटणाची जशी बनवतो ना तशी. तर थोडंसं तेल जरा जास्त घालायचं आहे आणि आपले मसाले जे आहेत ना ते पण जरासे जास्त घालायचे. तुम्हाला जर तिखट जास्त चालत नसेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट घातलं तरी चालेल. तर इथे मी तिखट थोडंसं जास्त घातलेलं आहे, म्हणजे आम्ही सुद्धा जास्त तिखट खात नाही, पण बऱ्यापैकी तिखट थोडंसं मी ते जास्त वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण जे काळं वाटण बनवलेलं आहे ना ते आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अगदी सेम आपण नॉनव्हेजची भाजी जशी बनवतो ना वाटण अगदी सेम आपल्याला तसंच बनवायचं आहे आणि ह्या भाजीची टेस्टसुद्धा अगदी अफलातून येते. म्हणजे तुम्हाला जर कधी नॉनव्हेज खाऊशी वाटलं ना तर नक्की अशी ही काळ्या वाटाण्याची भाजी बनवा, ही सुद्धा चवीला मस्त लागते. तर इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी वाटाणा शिजतानाही थोडंसं मीठ घातलं होतं, तर त्या हिशोबानेच आपल्याला मीठ ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाला अगदी छान असा परतला गेलेला आहे. अजून एक 2 मिनिटं आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता मसाला इथे छान असा परतून झालेला आहे, आपला मसाल्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपला वाटाणा शिजला आहे की नाही ते आपण पाहूया. वाटाणाही आपला इथे व्यवस्थित शिजलेला आहे. आता वाटाणा आपल्याला या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाण्यासहित आपल्याला हा वाटाणा घालायचा आहे, पाणी फेकून द्यायचं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये सगळं त्याचा अर्क उतरलेला असतो, तर पाणी बिलकुल फेकून देऊ नका. तर पाण्यासहित मी हा शिजलेला वाटाणा यामध्ये घालून घेतला आहे आणि आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं मीडियम फ्लेमवरती भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. त्यानंतर एक 2 मिनिटं फक्त गॅस आपल्याला मंद करून ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला आहे ना तरी एकदम मस्त येईल. म्हणजे जशी नॉनव्हेजची भाजी असते ना अगदी तशीच. मी म्हणणार नाही बरं का की अगदी नॉनव्हेजसारखीच लागते, पण नॉनव्हेजला एकदम उत्तम पर्याय आहे. म्हणजे कधी खाऊशी वाटली ना तर तुम्ही यासारखी वाटाण्याची भाजी नक्की बनवा. तर अगदी चमचमीत झालेली आहे. चपाती, भाकरी आणि भात कशाबरोबरही खाऊ शकता, अगदी मस्त लागते. व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.